Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
मनीराम खेड बांध एक करोड रकमेतील बोगस कामाची पोलखोल, नाला सरळीकरण बोगसरित्याने केले आहे असे आरोप उपसरपंच लोकरवाडी चेअरमन उकंडराव जाधव यांनी केले आहे. माहूर तालुक्यातील मणिरामखेड प्रकल्पातील पाणी जाण्यासाठी नाला सरळीकरण व रुंदीकरण करण्यासाठी एक करोड रकमेतील बांध, माती, रेती व टिचिंग ही सर्व कामे बोगसरित्या करण्यात आली. पाणी वाहत नाल्यावाटी जाण्यासाठी जी बांध बांधली होती ती बांध फुटून सर्व शेतकऱ्यांच्या कापसाचे व सोयाबीनचे अतोनात नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई कोण देणार अशी मागणी उकंडराव जाधव यांनी केली. सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ठेकेदारांनी द्यावी व शेतकऱ्यांना मदत करावी असे सर्व शेतकऱ्यांनी सांगितले व तलाठी मॅडम डुकरे व ग्रामसेवक माजी उपसरपंच शेकन्ना गुंडावार व गावातील शेतकरी हजर होते. होईल तेवढी मदत देऊ असे तलाठी मॅडमांनी सांगितले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल.
काल दिनांक दहा दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, अतिवृष्टी झालेली आहे. लोकरवाडी शिवार, क- सिंदखेड शिवार, वसरामतांडा शिवार ह्या शिवारामधून एक नाला जाणार आहे. हा जे नाला आहे ह्या नाल्याला डॅमच्या खाली अ, एक मे एप्रिल मे ह्या दोन महिन्यात जे काम केलेले आहे हे काम एकदम बोगस आहे. ह्या कामामुळं जे ह्या कामाला पिचिंग असतात हे जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाचं काम होतं डॅमचं खाली, तर या जवळजवळ पाचशे मीटर पाचशे मीटरमध्ये एक जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाचं काम होतं. ह्या कामानं बोगस काम केलं आणि या ह्या डॅमामुळं किंवा ह्या नाल्यामुळं अति शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे की जसं ढगफुटी ह्या शेतातच झालेली आहे आणि किंवा अतिवृष्टी झालेली आहे त्या प्रकारे इथं नुकसान झालेलं आहे. ह्या शेतकऱ्यांचं आत्महत्याची वेळ आले- आलेली आहे. ह्या शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे. आता जे पीक तोंडावर आलेलं होतं ह्या पिकाचं एकदम अति नुकसान झालेलं आहे. जे शासकीय गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट जे काही भरपाई देईल ते देईलच सर सकट, पण ह्या गुत्तेदारनं पण ह्या शेतकऱ्यांवर काहीतरी त्यांचं हे करावं, नाहीतर ह्या शेतकऱ्यांवर आ- अन्याय होणार. ह्या शेतकऱ्यांना अन्यायासारखंच काम केलेलं आहे. हा पूर्ण पिचिंगचं काम होतं, पण शेतकऱ्यांना पिचिंग पण केलेलं नाही, पूर्ण बोगस काम केलेलं आहे. डॅमपासून तर ह्या सिंदखेड्याच्या सिंदखेड ब्रिजपर्यंत जवळजवळ पाचशे मीटर आहे. पाचशे मीटरचं त्यांना चाळीस ते पन्नास लाख उचल केलेली आहे. वारंवार आम्ही ह्या गुत्तेदारांना सांगितलं होतं की बाबा याला काळी माती टाका आणि नंतर पिचिंग करा, पण ह्या शेतकऱ्यानं ह्या गुत्तेदारानं काळी माती तर टाकलंच नाही, पण अं, काही लोकांचं इकडून ऐकून त्या लोकांचं मनमानी करून त्यांना मधातलं वाळू टाकलं. वाळू टाकून पहिल्या पाण्यात वाळू काही अर्धं गेलं आणि यावेळेस पूर्ण शंभर टक्के वाळू जाऊन शेतकऱ्यांचं जवळजवळ दहा ते पंधरा शेतकऱ्यांचं असं नुकसान झालेलं आहे की ह्या नुकसान भरून निघू शकत नाही.
हा गव्हर्नमेंट पण भरून हे करू शकत नाही. हा गुत्तेदारनं लगेच तात्काळ येऊन इथं त्याचं पंचनामा करावं जा मोक्यावर येऊन आणि ह्या नाल्याचं दुरुस्ती करावं आणि ह्या शेतकऱ्यांचं भरपाई पण करावं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.